मुरुडला रेल्वे थांबा मिळणे एवढ्यासाठीच आवश्यक आहे की मुरुड आणि मुरुड परिसरातून मुरुडला रेल्वे थांबा मिळणे एवढ्यासाठीच आवश्यक आहे की मुरुड आणि मुरुड परिसरातून.
बघा, इथं 15 ऑगस्ट रोजी आंदोलन होणार आहे रेल्वे.
बंधन करण्याचं एक प्रतिकात्मक हे आंदोलन इथं उभा केलं आहे. पाठीमागच्या कित्येक वर्षापासून रेल्वे प्रशासनाने
इंजिनियरचं कोण आहे असोसिएशन?
सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी शिक्षणासाठी ये जा करत असतात आणि त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक प्रभाव असतो, त्यांना भार कमी होणे यासाठी
पूर्वी ब्रॉडगेज होण्याच्या पूर्वी पूर्ण समृद्ध असलेलं 40 स्टाफचा स्टाफ असलेलं बी दर्जाचं रेल्वे स्टेशन, जिथं क्वार्टर्स होते, जवळपास एक 20 एक क्वार्टर्स होते, हे सगळे असतानाचं रेल्वे स्टेशन 2008ला ब्रॉडगेज झालं आणि आमचं रेल्वे स्टेशन मुरुडकरांचं चोरीला गेलं. तर नेमकं झालं काय काहीच कळालं नाही. आणि मग 2011पासून सर्व मुरुडकर आंदोलन करत आहेत. 2011पासून आता 2025 चालू आहेत. बरेच आंदोलनं झाली, तीव्र आंदोलनं झाली. मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी नोंद घेऊन त्यांच्या पत्राद्वारे त्यावेळेसचे रेल्वे मिनिस्टर पियुष जी गोयल सरांना विनंती करून त्यावेळेस धावणाऱ्या ज्या 3 रेल्वे होत्या त्याच्यामध्ये 2 पॅसेंजर आणि एक फास्ट मुंबई लातूर मुंबई रेल्वे ही ह्या थांबा देण्यासाठी विनंती केली आणि त्यावेळेस लातूर मुंबई रेल्वे थांबली. परंतु परत कोरोना आला. कोरोना झाल्यानंतर परत सर्वच्या सर्व गाड्या बंद करण्यात आल्या आणि परत ते आंदोलन चालू झालं. एवढं सगळे आंदोलन असतानासुद्धा 2025 उजळलं. 23मध्ये परत एकदा आंदोलन झालं. त्यावेळेस ज्या पॅसेंजर गाड्या बंद झाल्या होत्या, 2 गाड्या, ज्याच्यामध्ये आहे परळी मिरज आणि निजामाबाद पंढरपूर, ह्या पॅसेंजर गाड्या चालू झाल्या, परंतु मुंबई गाडी चालू झाली नाही. मीन टाईम इथून ब्रॉडगेज झाल्यानंतर जवळपास 20 गाड्या झाल्या. त्या 20 गाड्याही मुरुड कुठल्या गाड्या मुरुडच्या पदरात पडल्या नाहीत. आंदोलन तीव्र राहिलं. आता आंदोलन शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. या सर्व गोष्टीमध्ये जर सगळा अभ्यास केला तर एकच दोष आहे, DRM सोलापूर ह्या लोकांनी ह्या रेल्वेचा दर्जा उचलण्यासाठी किंवा त्यांच्या नियमानुसार जी काही वाढ करायला पाहिजे त्या रेल्वे स्टेशनची, त्याच्यामध्ये त्यांनी 10 रुपये खर्च केले नाहीत. साधं बाथरूमसुद्धा ह्या रेल्वे स्टेशनला दिलं नाही आणि त्यामुळे एक दुष्टचक्रामध्ये रेल्वे स्टेशन अडकलं. वरच्या लेवलला फाईल गेली तर कळतं की डी दर्जाचं रेल्वे स्टेशन आहे, इथं आपल्याला कुठली गाडी थांबवता येत नाही. गाडी थांबवली, काही ॲक्सिडेंट झाला, काही प्रॉब्लेम झाला तर कोण जिम्मेदार? आणि खालच्या लेवलवर ह्या लोकांनी काहीच काम न केल्यामुळे ते अजूनही डी दर्जामध्ये राहिले. तर आता हे मुरुडकर आता थांबणार नाहीत. 14 वर्षापेक्षा जास्तचं आंदोलन आहे. एवढं असतानाही आता काही न मिळाल्यामुळे आता प्रतिकात्मक ह्या प्रशासनाला DRM सोलापूरला जागा करण्यासाठी 15 तारखेला ह्यांनी मान दिला नाही, म्हणून 15 तारखेला ह्या ठिकाणी आपली गाडी आहे पुणे हरंगुळ, ह्या गाडीच्या ड्रायव्हरच्या हातानं सकाळी 11:15 ते 11:30मध्ये ज्यावेळेस गाडी येईल त्यावेळेस त्या ड्रायव्हरच्या हातानं आपल्याला इथं झेंडावंदन करायचं आहे आणि झेंड्याला मानवंदना द्यायची आहे. ह्यानंतर तरी हे प्रशासन जागं होईल अशी अपेक्षा आहे. स्वातंत्र्याला 75 वर्षापेक्षा जास्त मिळाली, पण आपल्या मुरुडचं जे रेल्वे स्टेशन होतं तेही चोरीला गेलं. तर आता सर्वजण 15 तारखेला सकाळी 10 वाजता मोठ्या संख्येने इथं उभा राहतील आणि एक झेंडा आपल्या देशाच्या ध्वजाला मानवंदना देतील.